आमचे मित्र बाळासाहेब अमराळे ज्या ज्या लोकांना इथं पुरस्कार आपण देत होतो त्यांची इत्थंभूत माहिती त्यांना प्रत्येकाबद्दल आहे. म्हणजे नुसते पुरस्कार, पुण्यात पुरस्कार देणारे खूप लोक आहेत. तुम्ही सहसा कुठल्याही पुरस्कार सोहळ्याला जात नाही. जोपर्यंत तुमची भावना चांगली नसेल तर त्या पुरस्कार सोहळ्याला अर्थ नाही आहे. पण आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्व गुरुजनांना वंदन करतो. या पवित्र दिवशी अशा प्रेरणादायी कार्यक्रम ठेवल्याबद्दल संयोजकांचं मनापासनं धन्यवाद देतो. या कार्यक्रमात श्री दत्ताचे अवतार असणाऱ्या नवनाथांच्या नावाने पुरस्कार देण्याचा आदर्श पायंडा संयोजकांनी पाडला, हे खरोखर कौतुकास्पद आहे. मी पहिल्यांदा पाहिलं की आपले जे नाथ महाराज आहेत त्यांच्या वेगवेगळ्या नावाने आपण पुरस्कार दिला. हा असा पुरस्कार मला महाराज पहिल्यांदा मिळाला. अनेक पुरस्कार मला शंभर दोनशे पुरस्कार मिळाले असतील, पण त्यांच्या नावाने आज पहिल्यांदा मिळाला या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. आज या पुरस्काराला मी सर्वांचं, ज्या ज्या लोकांना पुरस्कार मिळाला त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मच्छिंद्रनाथांच्या नाथांच्या नावाने या मंचावर मला पुरस्कृत केलं गेलं हा मी माझा मोठा बहुमान समजतो. किंबहुना या पुरस्कारामुळे माझ्यावरील जबाबदारी आता अधिक वाढली आहे. प्रत्येक पुरस्कार हा जबाबदारी वाढवत असतो, कारण जेव्हा तुम्हाला पुरस्कार मिळतो तुम्ही आत्तावर केलेल्या कार्याचा तो पुरस्कार आहे आणि याच्यानंतर याच्यापेक्षा जास्त चांगलं काम करावं लागणार आहे, हे या निमित्ताने संयोजकांची अपेक्षा असावी.
असा हा संप्रदाय. आणि बाबांनी सुरुवातीला जेव्हा पारवाडला गेले त्यावेळेला देवळामध्ये गावच्या लोकांची मिटिंग घेतली आणि सांगितलं, बाबा मा-, मी इकडे मठ बांधणार आहे आणि माझी जमीन इकडे आहे. तर त्यांनी गावकऱ्यांनी विचारलं कुठे आहे, तर दोन्ही देवळाच्या मध्ये आहे असं म्हणून सांगितलं आणि तिकडे नेऊन पण दाखवलं. त्याच मिटिंगमध्ये बाबांनी सांगितलं एका माणसाला, अरे बाबा इकडे कचरा खूप आहे, जरा झाडू मार म्हणून. तो म्हणायला लागला की त्याने म्हटलं की मी काय म्हार आहे काय म्हणून, झाडू मारायला मी काय म्हार आहे. तर बाबांनी त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आपल्या हातात झाडू घेतला आणि झाडू मारायला लावला. तो बरोबर सगळे गावचे लोक सगळेजण हे व्हाय झाले आणि त्यांनी पटपटकनी बाबांच्या हातातून झाडू घेतला. देऊळ तर साफ झालं, मंदिर साफ झालंच, त्याच्यानंतर सगळा गाव साफ झाला आणि सगळे रस्ते सगळे शेणाने दररोज सारवायचे आणि त्याच्यावर रांगोळी घालायचे. असा स्वर्गासारखा आनंद तिकडे पारवाडला होता.
प्रत्येक माणसामध्ये व्यसनमुक्त बा बाबांनी सगळ्यांना केलं. कुठल्याही गावामध्ये विडी, सिगारेट, काही दारू काही मिळणार नाही काय असं एक गाव बाबांनी हे केलं आणि ते मग सगळ्याला ती प्रथा पसरली आणि बाबांनी हे मोठं कार्य केलं. हरिजन लोकांना पहिलं मंदिरात प्रवेश बाबांनी दिला तिकडे. असं अनेक अशा मोठ्या मोठ्या अशा हे आहेत की बाबांनी ह्या ह्याला हे मोठं काम आहे. त्यावेळेचं चाळीस वर्षा अगोदरचं काम, हरिजन लोकांना मंदिरात हे करणं, त्यांना कोण घरासुद्धा आतमध्ये घेत नव्हते. बाबांनी त्यांना मंदिरात प्रवेश दिला आणि सगळ्यांना सांगितलं की हे लोक वेगळे नाही आहेत, सगळे मनुष्य आहात. त्या मनुष्याप्रमाणे त्यांना सगळ्यांना वागणूक दिली पाहिजे आणि आपण माणूस आहोत, माणसासारखे वागलं पाहिजे. तर त्यासाठीच आम्ही म्हणतो की बाबांनी अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण केल्या. एवढ्या एखादा शिष्याने काहीतरी सांगितलं तर त्याची लगेच इच्छा पूर्ण व्हायची. तर एवढे प्रेमळ बाबा की सगळ्यावरती दया करायचे, सगळ्यावरती प्रेम करायचे. तर असंच एक उदाहरण आहे की एक.
नमस्कार, मी बाळासाहेब आमराळे, स्वागताध्यक्ष, श्री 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 पारवडेश्वर महाराज प्रतिष्ठान. आज ह्या संस्थेतर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त श्री श्री पारवडेश्वर महाराज यांच्या आशीर्वादानं चोवीसावा पुरस्कार आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. त्या चोवीस पुरस्कार चोवीसावा पुरस्कार करत असताना अतिशय आनंद होत आहे की ज्या महान व्यक्तींना आम्ही पुरस्कार दिले ते प्रत्येक क्षेत्रामध्ये दिग्गज असून त्यांचं कार्य समाजाप्रती फार मोठं आहे. अशा ह्या मंडळींना आम्ही पुरस्कार दिले. पुरस्कार देत असताना विशेष आनंद झाला तो ह्या पुरस्कारामध्ये राजमाता जिजाऊ पुरस्कार, शौर्य पुरस्कार. राजमाता जिजाऊ पुरस्कार हा आम्ही प्रमिलाताई गायकवाड शाहू कॉलेज मराठा शिक्षण परिषदच्या त्या सेक्रेटरी यांना दिला. त्याचप्रमाणे शौर्य पुरस्कार हा नाईक सर यांना दिला. नाईक सरांनी आत्तापर्यंत हजारो क्रीडा क्षेत्रातले योग आहे त्यांना अतिशय व्यवस्थित आणि मोफत प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी वेळ प्रसंगी खिशातले पैसे घालून त्यांनी जे कार्य केले ते खूप क्रीडा क्षेत्रामध्ये महान आहे, त्यामुळं त्यांना तो पुरस्कार दिला. कृष्णकुमार गोयल हे आपल्या सर्वांना माहिती आहे, या पुणे शहरामध्ये बांधकाम व्यावसायिक, सामाजिक क्षेत्र, पुणे फेस्टिवलचे ते समन्वयक असून त्याचं काम त्यांचं काम फार मोठं आहे.
थोडा मागे आहे प्रशांत.
अशा विविध संस्थेची मंडळी आहेत. त्याचप्रमाणे निमन अरुण निमन, या अरुण निमन एका बहुजन समाजाच्या कार्य करतात, मराठा एंटरप्रेनर संस्था. त्याचप्रमाणे माऊली टाकळकर हे गेले सत्त्याण्णव वर्षाचे आज आहेत. ते गेल्या सत्तर वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी आपल्याला सांगितलं तर विशेष वाटेल की भारतरत्न जोशी साहेब यांच्यासमोर देखील त्यांनी काम केलेलं आहे. अशा ह्या त्याचप्रमाणे अखिल मंडई मंडळाची गेल्या साठ वर्षे ते सेवा करतात असे टाकळकर. त्याचबरोबर ज्येष्ठ शिल्पकार संजय परदेशी की ज्यांनी या पुणे शहराला वैभवात भर घातल्या असा संभाजी महाराजांचा स्टॅच्यू त्यांनी डेक्कनला उभारला, ते परदेशी. त्याचप्रमाणे पुणे शहरामध्ये नव्हे तर भारतात, महाराष्ट्रात, त्याचबरोबर जगाच्या पलीकडे असे एकशे ऐंशी पुतळे त्यांनी विविध शहरामध्ये बसवले, असं त्यांना पुरस्कार. अशा अकरा पुरस्कार विविध मंडळींना आम्ही दिले की ज्यांचं समाजात नाव लौकिक आहे, त्यांची प्रेरणा घेऊन आजचे लोक काम करतील. शिक्षणामध्ये देशमुख सर आहे, देशमुख साहेबांचं प्रेरणा घेऊन अशा अनेक व्यक्तींच्या प्रेरणेमुळं आपण हा पुरस्कार देऊ केला आणि त्यांची प्रेरणा घेऊन समाजामध्ये अतिशय चांगलं काम करणारे झाडे लावा झाडे जगवा असे जे संस्था आहेत त्या संस्थेला देखील अतिशय उत्कृष्टपणे पुरस्कार दिला आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आली होती. हा पुरस्कार देत असताना मला विशेष आनंद होतोय की हे पुरस्कार करताना माझ्यासोबत माझे सहकारी मित्र, गेल्या अनेक वर्षाचे अनेक पिढ्यांचे संबंध असलेले दीपकजी दाते, अशोकराव पवार, संजय मिराशी, त्याचप्रमाणे या सानिध्यात असणारे संप्रदायामध्ये असणारे अनेक भक्तगण, त्यांचे सर्व, त्याचप्रमाणे आमच्या निवेदिका शलाका पाटील यांनी देखील अतिशय उत्कृष्ट निवेदन केलेलं आहे. अशा सर्व महान लोकांच्या सानिध्यात आज हा कार्यक्रम पार पडतोय, पार पडलेला आणि यामध्ये भाऊ महाराजांचा, पारवडेश्वर महाराजांचा आम्हाला आशीर्वाद लाभला, हे आमच्यासाठी फार भाग्याचं आहे. आजचा कार्यक्रम इतर राजकीय कार्यक्रमापेक्षा अत्यंत वेगळा आहे आणि आज जी तुम्ही गर्दी पाहिली, जे लोकसंग्रह इथं पाहिला तो निश्चित वाखाणण्याजोगा होता.
आणि खूप आनंदी दिवस गेला. आजचा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पुन्हा एकदा पारवडेश्वर महाराजांकडे आशीर्वादाची याचना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शलाका नितीन मरोड पाटील. आज ह्या कार्यक्रमाला मला निवेदिकेची सेवा करता आली म्हणून मी माझ्या गुरूंचे, माझ्या आई वडिलांचे आणि ह्या सर्व टीमचे मनपूर्वक असे आभार मानते. अतिशय दिग्गज मंडळी आणि मी जसं निवेदनात सांगितलं तसं की तारांगणा खाली बसल्यासारखं वाटत होतं. आपापल्या क्षेत्रामध्ये इतक्या उंचीची मंडळी इथं आलेली होती आणि ही सेवा दत्तगुरूंनी, माऊलींनी, स्वामी समर्थांनी माझ्याकडून करून घेतली आणि त्याला निमित्त मात्र बाळासाहेब जे अमराळे ठरले, ह्याच्यासाठी मी त्यांचेही मनपूर्वक असे आभार मानते. आणि खूप चांगल्या सर्व क्षेत्रातली माहिती आता सांगितली, त्याच्यामुळे मी पुन्हा तेच सांगत नाही, पण खरंच एक उंचीचे पुरस्कारार्थी इथं होते आणि सद्गुरूंच्या चरणी आम्हाला ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय आणि आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाची रंग, आनंदाची रंग. अतिशय आनंदी राहा, प्रेम वाटा, प्रेम करा, प्राणीमात्रांवर प्रेम करा, मानवांवर प्रेम करा, झाडाझुडपांवर प्रेम करा, अशी शिकवण मिळाली आणि मन आनंदून गेलं. तुम्हा सर्वांचं सहकार्य लाभलं. मी अंतःकरणपूर्वक आपणा सर्वांची आभारी.
अ, इतकं छान काम आहे आणि इतकं मी आता सांगितलं चित्रपटाबद्दल, त्यामुळे महाराजांनी सुद्धा स्वतः आमच्या पूर्ण गुगल I टीमला गोव्याला आम्हाला मनापासून आमंत्रित केलेलं आहे आणि आम्ही नक्कीच जाऊ, महाराजांचा आशीर्वाद घेऊ आणि आपला आपली ट्रस्ट सुद्धा बघू. अ, एक फक्त मला मगाशी सांगता सांगता राहिलं महाराज, की माझी याच्या आधीची भूमिका ऐतिहासिक होती महाराणी येसुराणी साहेबांची आणि आता हा खूप वेगळा चित्रपट आहे. तर मी या चित्रपटाला कशी जॉईन झाले, तर सरांचं आधीच डोक्यात फिक्स होतं की या रोलसाठी माझीच निवड करायची, पण आपल्या फिल्मचे जे प्रोड्युसर आहेत दिवाकर रेड्डी सर, की जे आंध्राचे आहेत, आणि गोविंद वराह सर की जे सुद्धा आंध्राचे आहेत, तर हे दोघं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप मोठे भक्त आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही हे समविचारी शिवविचारी लोक एकत्र आलो असू आणि तेही महाराजांच्याच आशीर्वादामुळे. या चित्रपटात महाराजांचा विचारसुद्धा दाखवलेला आहे, त्यामुळे नक्की थिएटरमध्ये जाऊन गुगल I film बघा.